शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Kisanमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज विजिटला असताना हा डाळिंबाचा बाग बघायला मिळाला. या ठिकाणी आपल्याला डाळिंबाच्या बागेऐवजी तणच हे मोठ्या प्रमाणात दिसत आहे. तर मित्रांनो, या बागेमध्ये या इकडे कांदा पीक हे आंतरपीक म्हणून घेतलेले आहे आणि या कांदा पिकाला इकडे आपण बघू शकतो पाणी साचलेलं, मोकळे पाणी हे कांद्याला आपण भरताना या ठिकाणी आपण बघू शकतो. तर मित्रांनो, या मोकळ्या पाण्यामुळे या ठिकाणी या अशा पद्धतीने पाणी वाहत असल्यामुळे हे पाणी हे डाळिंबाच्या खोडामध्ये जाताना आपल्याला दिसत आहे आणि यामुळे मोठ्या प्रमाणात मररोग असेल, निमॅटोड असेल, हा आपल्या डाळिंब बागेमध्ये वाढताना आपल्याला दिसत असतो. मित्रांनो, ही एकदम चुकीची प्रॅक्टिस आहे डाळिंब पिकामध्ये. या अशा चुकीच्या प्रॅक्टिसमुळे आपल्याला दिवसेंदिवस डाळिंब पिकामध्ये समस्या या वाढताना दिसत आहे. तर तर मित्रांनो, आपल्याला केवळ औषधं बदलून चालणार नाही, तर आपल्याला डाळिंब पिकामध्ये चांगल्या गुड प्रॅक्टिसेस करणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे, तरच डाळिंब पीक हे अतिशय चांगले आपल्याला मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही चूक तुम्ही देखील कधीच करू नका. जर आपले डाळिंबामध्ये आंतरपीक म्हणून कांदा घेत असेल तर कांद्याला पाणी हे वेगळेच गेले पाहिजे आणि डाळिंबाच्या खोडामध्ये कधीही पाणी जाऊ देऊ नका, तरच आपण आपल्या डाळिंब बागेमध्ये मररोग आणि निमॅटोड आपण कंट्रोल करू शकतो. धन्यवाद.